पार्थ पवारांचा जो जमिनीचा व्यवहार झाला तो रद्द करण्यात आला आणि त्याच्यानंतर बेचाळीस कोटीचा जो टॅक्स बसणार होता यावरच त्या खात्याने नोटीस पाठवलेली होती कंपनीला आणि त्या खात्याचे मंत्री बावनकुळे म्हणतायत ही नोटीस का पाठवली असं त्यांनी प्रश्न उपस्थित केला.
तर म्हणजे अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांनी जो पुण्यातील जमीन घोटाळा केलेला आहे तो महाराष्ट्राच्या इतिहासातील आजपर्यंतचा महाघोटाळा जमीन हे आहे, व्यवहार आहे. त्यामुळे त्या एकदा का संपूर्ण लिखित स्वरूपात जो एक करार झाला त्याची स्टॅम्प ड्युटी भरली घेतली भरून घेतली फक्त पाचशे रुपये आणि असा झालेला करार केवळ आणि केवळ अजित पवारांच्या तोंडी सांगण्यावरून रद्द होऊ शकतो का? आम्ही रद्द केला तर रद्द करण्याची प्रोसिजर जी आहे ती तुम्हाला पूर्ण केल्याशिवाय रद्द कसा होऊ शकतो? त्यामुळे तोंडी बोलले म्हणजे रद्द झाला असं होऊ शकत नाही. हा ह्या जमीन घोटाळ्यामध्ये ज्याने ज्याने गैरव्यवहार केलेले आहेत त्यांची एस I T मार्फत सखोल चौकशी करावीच लागेल आणि ही चौकशी पूर्ण होईपर्यंत माननीय अजित पवार यांना उपमुख्यमंत्रीपद आणि अर्थमंत्रीपदावर राहता येणार नाही. त्यांचा राजीनामा घेऊनच चौकशी करावी ही महाराष्ट्रातल्या जनतेची मागणी आहे.
त्याच्याच कामचा प्रश्न, दोन टक्के टॅक्स जो आहे तो भरणं आवश्यक आहे नियमानुसार. बेचाळीस कोटी आणि एक टक्क्यावर त्रेचाळीस कोटी होतात. हे कुठेतरी सरकारच्या तिजोरीत जमा होत असताना त्याच खात्याच्या मंत्र्याने अशा पद्धतीने अधिकाऱ्यांना विचारणं कितपत योग्य वाटत आहे?
शंभर टक्के चुकीचं आहे. केवळ आणि केवळ बावनकुळेने सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये आजपर्यंत फक्त बेचाळीस एकरसाठी पाचशे रुपये भरून घेतला तर एखादं उदाहरण असेल तर सांगावं. आणि मग महसूल खात्याने आपला रेव्हेन्यू वाढवण्यासाठी जर कायदेशीर कारवाई केली असेल तर त्यांना झापण्याचं काम जर महसूल मंत्री करत असेल तर त्या महसूल मंत्र्यांचं न ऐकता महसूल कर्मचाऱ्यांनी आपली कारवाई करावी असं मी त्यांना सल्ला देईन.
अंजनी दमानिया यांनी काल पत्रकार परिषदेत अजितदादांनी पदं सोडावी आणि उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याची मागणी केली होती. नंतर अजितदादांनी रात्री उशिरा असं म्हटले की माझ्या सद्विवेक बुद्धीला पटेल तो मी निर्णय घेणार.
अजून सद सत्सद्विवेक बुद्धी आणखी कोणती वापरणार आहात तुम्ही? अजून काय हवंय? तुमचा स्वतःचा सक्का मुलगा आहे, त्याच्या कंपनीने केलेली भानगड ही तुमच्या वाचनात आलीच असेल, निदर्शनात आली आणि ज्या जिल्ह्याचे तुम्ही पालकमंत्री आहात त्या जिल्ह्यामध्ये जर असा गैरव्यवहार झाला असेल तर अजून सत्सद्विवेक बुद्धी अजून काय वापरणार आहे याबाबत आहे.
या दोन्ही प्रकरणात तुमची भूमिका काय आहे?
नाही, आमची हीच भूमिका राहील. आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी पण सांगितलेलं आहे, हा सत्तेचा दुरुपयोग करून केलेला महाजमीन घोटाळा जो आहे त्याची सर्व जबाबदारी माननीय अजित पवार साहेब यांच्यावर आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांच्या कारकिर्दीमध्ये अशा पद्धतीचे गैर जमीन गैरव्यवहार हा पहिलाच नाही आहे.
त्या कंपनीने अशा आणखी दोन जमिनीचे गैरव्यवहार केलेले आहेत. त्यानंतर मीरा भाईंदरला नरेंद्र मेहता आणि प्रताप सरनाईक यांनी सुद्धा चौदाशे कोटीची जमीन फक्त तीनशे कोटीला घेतली आणि तिथे सुद्धा असाच मामूली दंड भरला, हे सुद्धा प्रकरण पुढे आलेलं आहे. खूप असे जमिनी व्यवहाराचे प्रकार म्हणजे गैरव्यवहार आहेत, हे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातूनच बाहेर आणले जात आहेत. एक लक्षात घ्या, या जे युती सरकार आहे त्या तिन्ही पक्षामध्ये इतर दोन पक्षाला त्यांचे गैरव्यवहार बाहेर काढायचे, म्हणजे शिंदे गटाचे गैरव्यवहार बाहेर काढायचे, अजित पवार गटाचे गैरव्यवहार बाहेर काढायचे आणि दोघांना दोघांचं नामोनिशान मिटवायचं, हा पण भारतीय जनता पक्षाने उचललेला असल्यामुळे आणि त्यांच्याकडे पूर्ण सत्ता असल्यामुळे, इंटेलिजन्स ब्युरो त्यांच्याकडे असल्यामुळे या दोघांची कुंडली आता समोर आलेली आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.